18 मार्च रोजी सकाळी 6 वाजेच्या सुमारास तालुक्यातील जातोडे येथे 3 ठिकाणी घरफोडी झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. या घरफोडीत अज्ञात चोरट्यांनी घरातील कपाटातून 5,000च्या रोकडसह लाखो रुपयांचे दागिने लंपास केले आहेत. घटनेची माहिती मिळताच शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पथक, गुन्हे शाखेच्या पथकासह श्वान पथक व फॉरेन्सिक पथक घटनास्थळी दाखल झाले आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार शिरपूर तालुक्यातील जातोडे गावात 3 ठिकाणी चोरी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. जातोडे गावातील काही भागात रात्रीच्या सुमारास विद्युत पुरवठा खंडित झाल्याने गावात अंधार होता. याच संधीचा फायदा घेत अज्ञातांनी उमेश नानाभाऊ राजपूत यांच्या घरातून कपाटातील 6.5 तोळे सोन्याचे दागिने, 50 भार चांदीचे दागिने आणि 5,000 रोख असा ऐवज चोरून नेला. तर 2 ठिकाणी त्यांचा चोरीचा ठाव फसल्याने त्यांना अपयश आल्याने ते पसार झालेत. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक के. के. पाटील यांच्यासह शोध पथकाने धाव घेतली. यावेळी विचारपूस केली. घटनास्थळी श्वान पथक व फॉरेन्सिक पथक दाखल झाले. श्वान पथकाने गावाच्या बाहेर असलेल्या रस्त्यापर्यंत मागोवा काढला होता व ठस्से तज्ज्ञांकडून चोरी झालेल्या ठिकाणी ठस्से घेण्यात आलेत. या चोरीच्या घटनेमुळे जातोडे गावासह परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या प्रकरणी सायंकाळी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं.